स्वागत आहे लाईव्हवरती. कशा आहात? झालं का जेवण? काय सुरू आहे? या फटाफट फटाफट फटाफट, या पटापट पटापट पटापट. प्रदीप राजदीप खंडारे, जय भीम, जय भीम दादा, जय शिवराय. कशा आहात? झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हाय, आलो पटापट. हो काय, या पटापटा. जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? हाय हाय. <laughs> कसे आहात? लाईक डन केलं. बरं बरं, thank you. Thank. जेवण करत आहे. बापा बापा, हो का? साडेतीन वाजले वाटते. छान छान, करा जेवण. व्हिडिओ बघत चला बा. आता व्हिडिओ टाकत आहे. लाईव्ह सुरू केली. <laughs> कालपासून लाईव्ह सुरू केली, आजपासून व्हिडिओ टाकत आहे. या जेवण केलं. हो हो, करा जेवण. आमचं झालं जेवण. व्हिडिओ बघत चला सगळेजण. व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आता. शॉर्ट व्हिडिओ, आता लॉंग व्हिडिओचाही प्रयत्न करीन, होईल तेवढं. म्हणते पण करत नाही. <laughs> दवाखान्यात गेलो होतो, ताप आली आहे. हो का? काळजी घ्या तब्येतीची. वातावरणच थंडी पडायला पाहिजे तर थंडी नाही पडत आहे. कधी आभाळ येत आहे. वातावरणच तसं सुरू आहे आता. बुद्धांशचे बुद्धांशला पण सर्दी खोकला आहे. आताच आलो घरी. हो का? काळजी घ्या तब्येतीची दादा.
काळजी घेऊ तेव्हाच ठणठणीत राहू. <laughs> नाही का तुम्ही? हो, तुम्ही केलं जेवण? हो हो, माझं झालं जेवण. आम्ही बुद्धाश आज घरी आहे तर बापा तो त्याचा कामच सुरू आहे. असं नाही मम्मी तसं, तसं नाही मम्मी तसं, हे बन हे बनवून दे, तसं हे बनवून दे, असं सुरू आहे त्याचं. सचिन खंडा का कढांची कढा काढाची. हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. अरे बापा रे, वाईट कमेंट नका करू. छान छान. चला चला, कमेंट करा, लाईक करा. कसे आहात सगळे? जे वाईट कमेंट करेन त्याला उत्तर देणार नाही, म्हणजे त्याची कमेंटच नाही वाचणार मी आता. अरे अटकलं नाही का? बोला. <laughs> हो ना. <laughs> अरे म्हातारे माणसं बी काही बोलत राहते बा. फोन आला का बस. असं नाही का खूप चांगलं बोलायचं का काही. हो ना राजदीप दादा, का हसता बा तुम्ही? <laughs> हसू नका गरीबाले. म्हातारा माणसांना पण गरज आहे. <laughs> चंदू डाके दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण चंदू दादा, रामकृष्ण हरी चंदू दादा. <laughs> फोन आला का बस त्यातले काही वाटतच नाही का आपण हे काय न का नाही. दीप खंडारे दादा, हसू नका. <laughs> चला चंदू दादा, लाईक करा. काय हसत आहे? <laughs> काही नाही हसत आहे बा, तो कमेंट केली वाईट कमेंट म्हणून हसत आहे. त्याची त्यालाच कमेंट लागो असं. चला आपण पुढे बोलू. बोला. लाईक करा चंदू दादा लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
कमेंट करा. मी व्हिडिओ टाकले ते व्हिडिओ जाऊन बघा थोडेफार. तीन number like done. Thank you thank you. दोनच तर नंबरची लाईक झाली, दोनच लाईक झाल्या ना. Thank you thank you. दोनच नंबरची आहे दादा लाईक. तीन झाल्या का? मला दोनच दिसत आहे. बरं दादा, दिसेल दिसेल नंतर, थोड्या वेळानं दिसेल. काय बता, झालं का जेवण? चंदू दादा, राजदीप दादा गेले का तुम्ही? काय जेवण केलं आज? मी मोठची भाजी केली होती. मोठ मोठ मोठ. तुम्ही काय जेवण केलं ते सांगा. गेले का दादा? राजदीप दादा गेले का तुम्ही? पोकळा भाजी, पोकळा भाजी कसली? मी पहिल्यांदा ऐकलं पोकळा भाजी. कशी असते ते? कशी असते ते पोकळा भाजी? लाईक करा, कमेंट करा.